आज राष्ट्रीय कर्मचारी शिक्षण विभागाच्या वतीने आझाद मैदान येथे भव्य लक्षवेधी आंदोलन आयोजित केलं होतं. याचं कारण असं होतं की महापालिकेमध्ये मनपाचे जे शिक्षक आहेत आणि आम्ही खाजगी प्राथमिकचे शिक्षक दोन्ही आम्ही समान काम करतो आहे. आमचं एकच उद्देश आहे की समान काम आहे ना तर समान दाम मिळाला पाहिजे, सर्वांना नियमाप्रमाणे समान वेतन फायदे मिळाले पाहिजेत. पण आज असं होताना दिसत नाही. एकीकडे काय होतं आहे की ज्या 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 वेळेला वाढ लागू होते किंवा जे काही फायदे इश्यू होतात तर ते मनपा शिक्षकांना वेळच्या वेळी मिळतात, मात्र आम्हाला त्यासाठी खूप झगडावं लागतं. उदाहरण झालं सातवा वेतन आयोग तो 2019 साली महापालिकेला मिळाला, पण आपल्याला त्यासाठी 7 वर्ष झगडावं लागलं. 2023 सप्टेंबरमध्ये आपल्याला तो सातवा आयोग लागू केला. म्हणजे एवढं प्रचंड संघर्ष करूनसुद्धा आम्हाला न्याय वेळोवेळी मिळत नाही. आणि म्हणून आज खरं म्हणजे राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी मनपा प्रशासन आणि राज्य शासन यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज खरं म्हणजे एक दिवसीय आम्ही लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनाची दखल मनपा अतिरिक्त आयुक्त अमित सैनी साहेब यांनी घेतलेली आहे. त्यांनी आम्हाला बोलवलं होतं मिटिंगला, त्या मुद्द्यांवरती चर्चा केली आणि आम्हाला आश्वासन दिलं आहे की येत्या 8 एप्रिलला तुम्हाला आम्ही रितसर मिटिंग देतो आहे आणि याच्यात आपण सविस्तर याच्या विषयावर चर्चा करू आणि तुमचे मुद्दे नक्की सुटतील यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी सकारात्मक चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी आम्हाला विधान भवन परिसरात बोलवलं होतं, तिथेही त्यांच्याशी चर्चा झाली. अधिवेशन काळ संपल्यानंतर आम्हाला ते सभा देणार आहेत आणि त्याच्यातही सकारात्मक चर्चा करून निर्णय सोडून त्यांनी आश्वासनं आज दिलेली आहे. पण तुर्तास त्यांच्याही आश्वासनावर आम्ही विश्वास ठेवून आम्ही आजचं एक दिवसीय आंदोलन आहे ते आज आम्ही संध्याकाळी 5 वाजता संपवलेलं आहे. पण जेव्हा 8 एप्रिलला मिटिंग लागेल आणि त्या मिटिंगमध्ये जर का पॉझिटिव्ह निर्णय झाले नाहीत किंवा शिक्षण महोदयांनी जर याबाबत काही पॉझिटिव्ह निर्णय दिले नाहीत तर मात्र शिक्षकांचा रोष आहे तो कायम आहे आणि त्याला मनपा प्रशासन आणि राज्य शासन यांना दोघांनाही त्याला सामोरं जावं लागेल. कारण शिक्षकांचं आता म्हणणं आहे की आता आम्ही थांबणार नाही, खूप वाट बघितली, खूप संयम केला, पण आता महत्त्वाच्या मागण्या आमच्या आहेत ते एक म्हणजे सातव्या वेतन आयोगाची जी थकबाकी आहे जी 2016पासून 2023पर्यंत जी प्रलंबित आहे.
महत्त्वाच्या काय मागण्या आहेत?
त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे प्रवास भत्ता जो मनपाला 2700 रुपये मिळतो, पण आम्हाला मात्र सहाव्या आयोगाप्रमाणे फक्त 600 रुपये मिळतो. दुसरी मागणी आमची अशी होती की वेतनेतर अनुदान मिळत नाही आहे शाळांना. 92 विनानुदानित शाळा आहेत त्यांचं अनुदान अजून मंजूर होत नाही आहे, त्या शाळांना कायमची मान्यता मुदतवाढ मिळत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, विद्यमान कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला आहे, परंतु आमचे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना अजूनही सातवा वेतन आयोग लागू झालेला नाही आहे. तर या आमच्या प्रमुख मागण्या होत्या आणि या व्यतिरिक्त आपल्या अनेक मागण्या आहेत, पण आज आम्ही फक्त या प्रमुख 5 मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद.
माझं नाव रामदास अंजनकर, राष्ट्रीय कर्मचारी शिक्षक संघटनेचा खजिनदार.
आमच्या प्रमुख 6 मागण्या आहेत. त्यातली महत्त्वाची मागणी अशी आहे की BMCचे जे अधिकारी आहेत ते आमच्या शाळांच्या मान्यतेच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात अडवणूक करत आहेत. कारण जोपर्यंत शाळेला मान्यता मिळत नाही तोपर्यंत शाळेचं अनुदान रखडतं आणि अनुदान रखडल्यामुळे मुख्याध्यापकांचे प्रस्ताव, शिक्षकांचे प्रस्ताव रखडून राहतात आणि यामध्ये केवळ नाहक त्रास देण्याचं काम अधिकारी वर्गाकडून होत आहे. तर त्याच्याशी आम्ही या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी आम्ही हा विषय या मोर्चामध्ये घेतला होता. त्याचबरोबर आमचे हे एकूण 7,000 कर्मचारी आहेत, 3,500 कर्मचारी हे कार्यरत आहेत आणि 3,500 निवृत्त कर्मचारी आहेत. त्यात सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश होतो. या सर्व कर्मचाऱ्यांना या प्रशासनाच्या या असल्या कारभारामुळे नाहक त्रास होतोय.